गेल्या 21 ऑगस्टला दर्यापूर ते अंजनगाव सुर्जी मार्गावर अज्ञातांनी एका बँक कर्मचाऱ्याच्या डोळ्यात मिरची पूड फेकून नगदी रक्कम लंपास केल्याची घटना घडली होती. याच घटनेच्या शोधात ग्रामीण गुन्हे शाखेचे पथक लागले असताना अखेर एका आठवड्यानंतर आरोपीचा शोध लावण्यास त्यांना यश आले. पोलीस पथकाने दोन लुटारूंना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नगदी रक्कमसह दुचाकी जप्त केली आहे.
काही दिवसांपूर्वी हिंगोली जिल्ह्यातील बसमत या ठिकाणी आरोपींनी एका तलाठीच्या डोळ्यात मिरची पूड फेकून त्याची निर्घृण हत्या केली होती. दुसरीकडे अशीच घटना amravati जिल्ह्यात घडली आहे. 21 ऑगस्टच्या रात्री अंजनगाव सुर्जी ते दर्यापूर या मार्गाने जाणाऱ्या बँकेचे वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्याच्या डोळ्यात मिरची पूड फेकून अज्ञातांनी नगदी रक्कम लंपास करून पसार झाले होते. या घटनेत खल्लार पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केले होते. तर दुसरीकडे amravati gramin गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीच्या शोधात कामी लागले असता पोलिसांना एका आठवड्याच्या आतच आरोपीचा शोध लावण्यात यश आले आहे. पोलीस पथकाने अंजनगाव सुर्जी इस्लामनगर येथे राहणारा आरोपी फारुख शाह राऊफ शाह तर अंजनगाव सुर्जी मास्टर कॉलनी येथे राहणारा 29 वर्षीय मोहम्मद रेहान मोहम्मद शरीफ या दोघांना ताब्यात घेतले. दोन्ही आरोपींकडून 70,000 रुपये किमतीची दुचाकी, 12,700 रुपये नगद तसेच 11,000 रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण 93,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस कर्मचारी अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, सचिन मासांगे, सुधीर बावने, सायबर सेलचे सागर धापड, रितेश वानखडे, चेतन गुल्हाने, संजय प्रधान, अक्षय शेळके यांनी केली आहे.